नमस्कार मी शैलेश रमेश आपसिंगेकर आज आपणास गणपतीची स्थापनेची माहिती सांगणार आहे माझे व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली विंचूरकरवाड्यात गणेश उत्सवाची सुरुवात केली महाराष्ट्रातील सर्वात मोठा व आग्रा वेगळा सण म्हणजे गणपती या उत्सवाचे स्वरूप सार्वजनिक झाल्यापासून तर हा उत्सव महाराष्ट्रभर अत्यंत धामधूमीने साजरा केला जातो हा उत्सव दहा दिवसाचा असतो गणपती ही ज्ञानाची देवता गजानन हा विघ्नहर्ता मानतात त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा करण्याचा फरकात आहे कोकणातील हा सर्वात महत्त्वाचा सण असल्यामुळे जगाच्या पाठीवर असलेल्या कोणताही कोकणी माणूस या उत्सवासाठी आपल्या गावी जाण्यास उत्सुक असतो त्यामुळे कोकणात जाण्यासाठी खास बसेसची सोय केली जाते या सणाला शाडूच्या म मातीच्या केलेल्या एकापेक्षा एक सरस अशा गणपतीच्या मूर्ती बाजारात येतात त्यापैकी एक घरी आणली जाते गणपती आणावयास जातेवेळी लोक बरोबर तामण रुमाल घेऊन जातात गणपती आणताना झाकून आणतात व गणपती ते तोंड आपल्याकडे येईल असे पाहतात गणपती आणतेवेळी गणपतीपुढे काही नाणी गोविंद विडा ठेवून गणपती घरी आणावा अशी पुष्कळ ठिकाणी पद्धत आहे गणपती घरी आणल्यानंतर घराच्या दाराबाहेर गणपतीला तांदूळ व पाणी यांनी ओवाळून ते बाहेर टाकून देतात नंतर गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर गरम पाणी घालतात गणपतीला व गणपती आणणाऱ्या व्यक्तीला कुंकू लावतात पाच सवासनी गणपतीला औक्षण करतात पाटावर तांदूळ पसळून त्यावर गणपती ठेवून गणपतीची स्थापना करतात गणपती अथर्व शिष्याशी सहस्रा वर्तने करतात यथासांग पूजा व आरती करून सकाळचा कार्यक्रम संपवितात रोज सकाळी व सायंकाळी पूजा आरती करून केळे पेरू वगैरे खिराकर संध्याकाळी आरतीचे वेळी देतात गणपतीच्या पूजेकरिता नारळ एकवीस महिन्यांचे वस्त्र फुले पटरी शमी दुर्वा दानवे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य केवळ्याचे कनिस इत्यादी साहित्य लागते गणपतीची स्थापना करण्यापूर्वी सुपारीच्या गणपतीची स्थापना करून त्याची पूजा करण्यात येते या दिवशी मुख्यतः नारळ व गूळ यांच्या सारणाचे व तांदुळाच्या उघडीचे मोडक करतात सार्वजनिक गणपती उत्सवामध्ये गणेशाच्या भव्य मूर्ती चौका चौकातून बसवतात व त्याची भव्य आरास करतात लोक रात्रीच्या वेळी हे देखावे पाण्यासाठी रस्ती हिंडतात संगीत नृत्य पाक्यकला स्पर्धा रांगोळी स्पर्धा नाटके वगैरे ग्रमगुनुकीचे कार्यक्रम आखले जातात सार्वजनिक गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी करतात काही लोकांकडे दीड दिवसाचा गणपती असतो तर काही जणांकडे पाच दिवस असतो तर काही जणांचा गणपती गौरीबरोबर सातव्या दिवशी जातो गणपती विसर्जनाच्या दिवशी संध्याकाळी नेहमीप्रमाणे गणपतीची पूजा करतात गणपतीच्या हातात गूळ खोबर व तिळाचा लाडू देऊन आरती करतात गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या अशा करतात गणपती मोळच्या जागेवरून हलवून तामणात ठेवतात वरील पूजा सोहळ्याने करतात नंतर गणपतीचे तोंड घरातील दाराकडे करून गणपतीची पाठ आपल्याकडे करून गणपती विहिरीवर तळ्यावर नदीवर समुद्रावर विसर्जनाकरिता नेतात झांज घेऊन गणपती बाप्पा मोर्या हो पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत विसर्जनाच्या ठिकाणापर्यंत जातात तिथे परत गणपतीची पूजा केली जाते गणपतीला दुर्वा वाहतात आरती करतात यास उत्तर पूजा म्हणतात विसर्जनाच्या वेळी गणपती देऊन वेळा पाण्यातून बाहेर काढतात व तिसऱ्या वेळी सोडतात नंतर नदीकाठची वाळू किंवा विहिरीजवळचे खडे आणून घरात चारी बाजूला टाकतात समज असा आहे की चारी बाजूला वाऊ किंवा खडे टाकले असतात जनावरांची भीती नसते गणपतीजवळ ठेवलेला नारळ नदीवर विहिरीवर खोळावा प्रसाद म्हणून खोबरे वाटतात घरी आल्यावर सर्वांना प्रसाद व केलेली खिराकत देतात काही ठिकाणी गणपती विसर्जनाच्या वेळी गणपतीच्या जागी तांब्याचा कलश व त्यावर नारळ ठेवतात गणपतीच्या विसर्जनानंतर घरी आल्यावर त्या कलशाची नेहमीप्रमाणे आरती मंत्रकुष्म म्हणून सांगता करण्याची पद्धत आहे